शेतकरी बांधवांनो, एका शेतकरी बांधवांची कमेंट आली की असा कुठला वाल आहे का तो पाणी काउंटिंग करेल, तर तशाच पद्धतीचा या ठिकाणी हा फेडरल कंपनीचा वाल आहे. तर आता हा वाल काम कसा करतो, तर या ठिकाणी त्याला 2 इंची इनलेट आणि 2 इंची आउटलेट आहे. आता बरेच वाल बघितलं पण ते अर्धा इंची 1 इंचीपर्यंत असतात मीटर. मग आता हे काम कसं करतंय, तर एका तासाला किंवा आपलं पाणी ह्यातून किती पास जातंय त्याचं टोटली ह्याला मीटर आहे आणि टोटली ऑटोमॅटिकली ह्याला कुठल्याही वायरची किंवा इलेक्ट्रिसिटीची गरज नाही. ऑटोमॅटिकली पाण्याच्या फ्लोवर ही कंट्रोल होते. ऑटोमॅटिकली पाणी गेलं का जे पाणी किती जातंय ते यामध्ये समजतंय. आता ह्याचा दुसरा एक फायदा काय होतो, आता धरून त्याला आपण स्लरी टँक स्लरीचं आपण नियोजन करतो. आता जे आपण जैविक औषधं जे देणार आहे त्याचं जर आपण जर नियोजन करायचं म्हटलं तर आपल्याला कसं राहतं की बाबा आपल्याला माहिती पाहिजे की 1000 लिटर 2000 लिटर, मग आपण ते मोजून घेणार किंवा कुठं स्टोरेज करणार. तर त्यापेक्षा अशा पद्धतीचा जर वाल त्या ठिकाणी बसवला तुम्ही, आता हा PVC मध्ये पण FT MT टाकून कनेक्ट होतो. डायरेक्ट आपण मेन टाकीला जरी अशा पद्धतीने बसवला किंवा तुमच्या ॲडजस्टनुसार कुठे जरी बसवला तर तुम्हाला जेवढं किती लिटर पाणी किंवा किती लिटर स्लरी लागते तेवढं सगळं कॅल्क्युलेशन तुम्हाला टोटल यामध्ये कळलं जाईल. तर ह्या वाल आपल्याला माहिती होता का काही कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि जरी असेल तर तुमच्याकडे कुठल्या कंपनीचा आहे ते सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.